भाजपाचा दोन हजार सोळाच्या जाहीरनाम्यात नऊ व दहा विकास शहरात अटल वाकवे सापडलं. सार्वजनिक उद्यान, बाल उद्यान, व्यायामशाळा, अटल वाकवे सापडलं विकास हो. भाजपच्या जाहीरनाम्यात आपण APN MAHARASHTRA न्यूजच्या माध्यमातून पंचवीस जाहीरनामे जे दोन हजार सोळाच्या निलंगा नगरपालिका निवडणुकीत दिले होते ते कागदावर आहेत की प्रत्यक्षात जमिनीवर जनतेच्या सेवेत आहेत हे पाहण्यासाठी आणि जनतेला खरं खोटं दाखवण्यासाठी आपण भाजपच्या पंचवीस जाहीरनाम्याप्रमाणे नऊ आणि दहावा विकास शोधून काढून ते विकासाच्या दृष्टीने भाजपने दिलेल्या जाहीरनाम्याप्रमाणे झालेत किंबहुना घटनास्थळी तो विकास केलेला दिसून आला. त्यामुळे भाजपचे अभिनंदन बरं का. बघू अजून किती विकास सापडतो आणि किती करणं शिल्लक आहे. तोपर्यंत पाहत राहा दररोजच्या अपडेट्स फक्त APN MAHARASHTRA न्यूजवर, कारण हे सत्य दाखवतो.
भाजपचा दोन हजार सोळाचा जाहीरनामा आपल्या APN महाराष्ट्रच्या हाती लागला आणि आपण सुरू केलो APN MAHARASHTRA न्यूजच्या माध्यमातून स्टिंग ऑपरेशन. घटनास्थळी तो विकास झालाय का? पंचवीस जाहीरनाम्यापैकी एकही तरी विकास झाले का? तो सापडेल का? याचा आम्ही शोध घ्यायला सुरुवात केली. पहिला विकास सापडला, दुसरा सापडला, तिसरा सापडला, चौथा सापडला, पाचवा सापडला, सहावा सापडला, सातवा सापडला, आठवा सापडला. आता नवव्या आणि दहाव्या या दोन विकासावर आपण आलेले आहे. आपण पाहिला तिथं क्रीडांगण लहान अ, लेकरांसाठी, बाल बाल कलाकारांसाठी किंवा छोट्या मुलांसाठी खेळण्याचा त्या ठिकाणी व्यायामशाळा आणि क्रीडांगण करण्यात आलं आहे. आणि आता आपण इथं येण्याचं कारण म्हणजे ज्येष्ठ ज्येष्ठांसाठी नाना नानी पार्क जसं लातूरमध्ये आहे ना, त्याला विलासराव देशमुख साहेबांचं नाव देण्यात आला. मात्र इथं अटल वाकवे देण्यात आला, म्हणजे अटल बिहारी वाजपेयी जे देशाचे पंतप्रधान होते त्यांच्या नावानं देण्यात आला. साहजिकच आहे, जो लोकप्रिय नेता असतो त्याच्या नावानं देणं गरजेचंच आहे. इथं पण क आपण पाहिलं असं कर्मवीर डॉक्टर शिवाजीराव पाटील साहेबांच्या नावानं सभागृह देण्यात आला. पण याची चाचपणी आणि ती सत्यता आपण पाहण्यासाठी आलो तर पंचवीस पैकी नववा विकास भारतीय जनता पार्टीचा सापडला. आता हे बघा, मी नाना पार्कमध्ये हे पूर्ण रम्य वातावरण आहे. प्रत्येक ठिकाणी सी सी टी व्ही कॅमेऱ्याचं नियोजन या ठिकाणी लावण्यात आलेलं आहे. आणि विशेष इथं रम्य वातावरणामध्ये शांतपणे लोक, ज्येष्ठ नागरिक किंवा सामान्य माणसं त्या ठिकाणी एक चांगल्या पद्धतीने व्यायाम करावं, रनिंग करावं किंवा वॉकिंग करावं यासाठी प्रत्येक खांबावरती तुम्ही बघू शकता की मी तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करेन. ते माझ्या पाठीमागे एक इथं साऊंड दिसतो तुम्हाला हिरवा, तो साऊंड कशासाठी आहे तर <coughs> देशभक्तीवरती गीत, सु सुप्रभात आणि सकाळचं अ, त्या ठिकाणचे संगीत या ठिकाणी म्हणजे बोर होऊ नये आणि अ, नागरिक अ, आरामात व्यायाम करावं आणि चांगल्या पद्धतीने करावं. आता विशेष आता हे हे ट्रॅक आपण बघितलं तर इथं पूर्ण प्युअर ब्लॉक करण्यात आलेलं आहे आणि अ, आपण उजव्या बाजूला गेलं तर तिथं अ, दोन गार्ड्स आहेत आणि तिसरं म्हणजे सर्वात महत्त्वाचा त्या ठिकाणी अ, व्यायामशाळा करण्यात आलेली आहे. व्यायामशाळा म्हणजे अ, आरोग्यासाठी जे लोक प्रयत्न करत असतात किंवा अ, प्रयत्नामध्ये असतात, म्हणजे इवन युवक युवतीसाठी हा व्यायामशाळा उभारण्यात आलेली आहे. आणि अ, माझ्या बाजूला बघू शकतो तुम्ही, हे एवढं सुंदर I love you Nilanga म्हणून त्या ठिकाणी करण्यात आलं आहे आणि ते बाळासाहेबांच्या काळात झालं, त्याच्यामुळे अ, निश्चितपणे त्यांनी काळजी घेतली असावं किंवा चांगलं अ, केले असं दिसून आलं. तर त्याच्यामुळे सार्वजनिक उद्यान व बालविहार आणि क्रीडांगण व्यायामशाळा ह्या दोन्ही गोष्टीमध्ये जे अ, जाहीरनाम्यामध्ये होते त्याला मी आज राईट करतो, कारण ते पंचवीसपैकी दहा विकास कामे आपण दाखवण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजे भाजपानं पंचवीसपैकी दहा जाहीरनाम्यामध्ये काम केलेलं आतापर्यंत दिसून आलं आहे. पुढे आपण अकराव्या ठिकाणी जाणार आहोत. तत्पूर्वी आपण अ, ह्या दोन्ही विकास कामाला राईट करतो, कारण अ, या ठिकाणी जे कामं केले तर केले म्हणावं, कशाला उगाच हे करावं. आता ही नववा आणि हे दहावा. आणि त्यामुळे भारतीय जनता पार्टीच्या वतीनं दोन हजार सोळामध्ये जे जाहीरनामा देण्यात आला होता त्यापैकी पंचवीस कामापैकी दहा कामं आपण दाखवण्याचा या ठिकाणी प्रयत्न केलेला आहे. मी असलम दारेकर, APN MAHARASHTRA न्यूजसाठी, निलंगा, लातूर.
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.